हिंदवी स्वराज्याचे दुसरे छत्रपती, स्वराज्य रक्षक आणि धर्मवीर संभाजी महाराज यांची आज जयंती. यानिमित्त विविध संस्था संघटनांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाचं पूजन करून अभिवादन केलं. स्वर्गीय आनंदराव पोवार प्राचीन युद्धकला प्रशिक्षण संस्थेच्या वतीनं मिरवणुकीनं येऊन स्वराज्याच्या धाकल्या धन्याला अभिवादन केलं. यावेळी बालमावळ्यांनी लेझिम दांडपट्ट्याची प्रात्यक्षिकं सादर केली. तर Kolhapur महापालिकेच्या वतीनं रुईकर कॉलनी इथल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचे सुपुत्र छत्रपती संभाजी महाराज यांची आज जयंती. छत्रपती संभाजी महाराजांची संपूर्ण कारकीर्द तेजोमय होती. आयुष्यभर त्यांच्यावर अनेक संकटं आली, मात्र संभाजीराजे समर्थपणे प्रत्येक परिस्थितीला सामोरे गेले. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर स्वराज्याची धुरा सक्षमपणे सांभाळत संपूर्ण जगाला आश्चर्यचकित करणारा पराक्रम संभाजी महाराजांनी केला. धर्मवीर संभाजी महाराजांची जयंती आज Kolhapur आत विविध उपक्रमांनी साजरी झाली. स्वर्गीय आनंदराव पोवार प्राचीन युद्धकला प्रशिक्षण संस्थेच्या वतीनं मिरवणूक काढून संभाजीराजांना अभिवादन करण्यात आलं. पापाची तिकटी इथल्या संभाजी महाराजांच्या स्मारकाचं पूजन शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत, माजी नगरसेवक ईश्वर परमार, संस्थेचे प्रमुख पंडित पोवार यांच्या हस्ते झालं. ध्येयमंत्र प्रेरणामंत्र झाल्यानंतर मिरवणुकीला सुरुवात झाली. 100हून अधिक बालमावळ्यांच्या हातातील लाठीकाठीनं महाद्वार रोडवर चैतन्याचं वातावरण निर्माण झालं होतं. हलगीच्या ठेक्यावर बालमावळ्यांनी लेझिम दांडपट्ट्याची प्रात्यक्षिकं सादर केली. यावेळी गौरव डोंगरे, ओंकार शिंदे, रवी दुर्गे, विक्रम शिंदे, उमेश कोडोलीकर, गायत्री पोवार, मेघा गायकवाड, कल्याणी चाबुक, संजय पाटील, शोभा पाटील, संजय चव्हाण, डॉक्टर रवींद्र कदम, मनीषा ससे, विनय गुरव यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. शिवाजी विद्यापीठात आज छत्रपती संभाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. कुलगुरू डॉक्टर DT Shirke आणि प्रकुलगुरू डॉक्टर प्रमोद पाटील यांच्या हस्ते छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. शाहूपुरी तिसऱ्या गल्लीतील विनायक बस स्टॉप चौकात शाहूपुरीतील विविध मंडळांनी एकत्रित येऊन गेल्या 3 वर्षापासून संयुक्त शाहूपुरी मंडळाच्या वतीनं छत्रपती संभाजीराजे जयंती साजरी केली जाते. यंदाही विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त उभारलेल्या देखाव्याचं उद्घाटन माजी नगरसेवक सत्यजित कदम, आदिल फरास, राहुल चव्हाण, पुष्कराज क्षीरसागर, महेश जाधव, रमेश पुरेकर, अमर समर्थ, शैलेश पाटील यांच्या हस्ते झालं. छत्रपती शिवराय आणि छत्रपती शंभूराजे यांच्या भेटीचा देखावा तसंच मर्दानी खेळांची प्रात्यक्षिकं इथं सादर झाली. तर सायंकाळी भव्य मिरवणूक काढण्यात आली. Kolhapur महानगरपालिकेच्या वतीनं शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत यांच्या हस्ते रुईकर कॉलनीतील छत्रपती संभाजीराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी उपशहर अभियंता रमेश कांबळे, उमेश बाबुल, तुषार भरसट, सातप्पा कडव, प्रफुल्ल भालेकर उपस्थित होते.
पापाची तिकटी इथल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाला ॲडव्होकेट धनंजय पठाडे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. तर स्मारक समितीतर्फे संभाजी महाराजांच्या पुतळ्याला दुग्धाभिषेक घालण्यात आला. शिवाय रक्तदान शिबिरही घेण्यात आलं. यावेळी ओंकार शिंदे, चंद्रकांत पाटील, संतोष अहिरे, राहुल गव्हाणे, अमोल कुरणे उपस्थित होते. सकल हिंदू समाजाच्या वतीनं छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाला अभिवादन करण्यात आलं. यावेळी गजानन तोडकर, आनंदराव पवळ, किशोर घाडगे, बंडा साळुंखे यांच्यासह हिंदुत्ववादी कार्यकर्ते उपस्थित होते. फुलेवाडी रिंग रोड इथल्या सद्गुरू बाळूमामा तालमीच्या वतीनं स्वराज्य रक्षक धर्मवीर संभाजी महाराज यांची जयंती विविध उपक्रमांनी साजरी झाली. निलेश एजरे, अक्षय चाबुक यांच्या हस्ते छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी माजी नगरसेवक ॲडव्होकेट अमोल माने, विजय कोतमिरे, डॉक्टर सागर चौगले, वल्लभ देसाई, मारुती कदम यांच्यासह नागरिक उपस्थित होते. धर्मवीर छत्रपती संभाजीराजे यांच्या जयंतीनिमित्त सकल मराठा समाजाच्या वतीनं पालखी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. आज सकाळी 10:30 वाजता कागलमधील मध्यवर्ती बस स्थानकासमोरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून पालखी मिरवणुकीला प्रारंभ झाला. छत्रपती संभाजीराजे यांच्या मूर्तीची पालखीतून मिरवणूक काढण्यात आली. टाळ मृदुंगाचा गजर, छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजीराजांचा जयघोष करत हा पालखी सोहळा निपाणी वेस इथल्या छत्रपती संभाजीराजांच्या पुतळ्याजवळ आला. कागल नगर परिषदेचे मुख्याधिकारी अजय पाटणकर आणि पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांच्या हस्ते छत्रपती संभाजीराजे यांच्या पुतळ्याला जल आणि दुग्धाभिषेक घालण्यात आला. यावेळी नितीन दिंडे, नितीन काळबर, अजित कांबळे, सौरभ पाटील, संजय चितारी, संजय ठाणेकर, रणजित पाटील, महेश मगर उपस्थित होते.